राम राम मंडळी, दिशा सेंद्रिय शेतीमध्ये आपले स्वागत आहे. मी तुमचा मित्र अण्णासाहेब जगताप, अर्थातच अण्णा भाऊ. अं, मित्रांनो, मागं आपण एक दोन व्हिडिओ दिले होते आणि आता कालचा व्हिडिओ तुम्हाला दिला होता की बाबा नर्सरीतून रोप आणताना काय काळजी घ्यायची आणि कसं रोप खरेदी करायचं, त्याचं आपलीकडे रोप कोणते, बाहेरच्या राज्यातून रोप आणलेले ते कसले असतात, ह्याच्यात तुम्हाला सविस्तर माहिती सांगितली होती. काय काय आपले शेतकरी बांधव काय करतात माहिती का, त्याला सांगून बी भलं मोठं रोप घेतात. त्याला सांगितलं की बाबा सुरुवातीपासून मी सांगितलं की बाबा लहानात लहान रोप घ्या आपली एक फुटाचं. कारण माहिती का, आपण विज्ञान काय सांगतंय, शेतीशास्त्र काय सांगतंय, वनस्पतीशास्त्र काय सांगतंय आणि आपली जुनी लोकं काय सांगत होते की ज्यावेळेस आपलं झाड वाढन किंवा आपण शाळेतसुद्धा शिकलो, जेवढं झाड उंच गेलेलं असतंय, आता हे आपल्याला तीन फुटं तीन साडेतीन फुटाचं झाड आहे, चार फुटाचं जवळपास, इतकं झाड मोठं होईन उंच जाईन तेवढी त्याची मुळी खोल गेलेली असते, हे लक्षात असू द्या. म्हणजे झाड जर दहा फुटाचं असलं तर त्याची मुळीसुद्धा दहा फूट खोल जाण्याची त्याची तेवढी ताकद असते. कारण माहिती आहे का, हे जे आपण नर्सरीतून रोपं आणतो त्याच्यात काय असतं, ही कॅरी बॅग असते फक्त, आणि कॅरी बॅगमध्ये ते काय करते, त्याच्यावर वेगवेगळे टॉनिक मारून काय मारून त्याची वाढ फक्त त्याची संजीवकाने वाढ करतात. आणि वाढ केल्यावर काय होतंय, त्याची जी का मुळे का मुळेची त्याची वाढ होत नाही, मध्ये त्याची कॉईल बनते. त्याच्यामुळं आपल्याला कमीत कमी आपल्याला एक फुटाचं ते दीड फूट ह्याच्यापेक्षा मोठं झाड घ्यायचं नाही. बरेचसे आपले रोडला प थांबलेले लोक असतात ते नर्सरीवाले, म्हणजे बाजार मांडलेला असते त्यांनी, आणि तिथं ज्यावेळेस आपल्याला मोठाले झाडं दिसत त्यावेळेस आपलं लक्ष त्यांच्याकडे जातं आहे, त्या झाडाकडे जातं आहे आणि आपण त्याच्या आकर्षक होऊन आपल्याला ते झाड घ्यावं असं वाटतंय. आणि ते बी बहादर काय सांगतात की बाबा साहब ये झाड लेव इतना बड़ा है, ये छोटा झाड़ कब बड़ा होएगा, ये बड़ा लेंगे तो अगले साल इसको फल आएगा, इस साल भाई आए थे मगर ये तोड़े, इधर कोई कोई आदमी आता है, असे म्हणून आपल्याला भूलथापाला आपण तिथं बळी पडतो आणि मोठं झाड घेतो. मग ते हजार रुपये झाड म्हणजे हजार रुपयापासून ते पार पाच पाच हजारापर्यंत त्यांचे ते मोठाले झाड असतात. मग आपण त्या टायमाला विचार करीत नाहीत की बाबा एवढं मोठं झाड आहे, ह्याचं आपण शाळेतसुद्धा शिकलो की झाडाची जेवढी जास्त उंची तेवढी त्याची मुळी खोल गेलेली असते. मग त्याचं जे जीवनक्रम आहे का ते सगळं ठप्प झालेलं असते, मध्ये कॉईल बनलेली असते. कॉईल जर बनली तर तिथं त्याचं अन्नद्रव्य सगळं त्याचं बंद पडतं आणि ज्यावेळेस आपण झाड शेतामध्ये लावू त्यावेळेस ते त्याचं जे काय वाढ असते वाढसुद्धा खुटती आणि त्याचं फळधारण जे त्याची क्षमता असते तीसुद्धा कमी होती. आता तुम्हाला ही कॅरी बॅग फोडून दाखवतो मी याच्यात कसं असतं तर.
आता मित्रांनो बघा, ही जी काय कॅरी बॅग आहे का, ही कॅरी बॅग किती माहिती आहे का, लय झालं किलो दीड किलोची, आणि त्याच्यात झाड केवढं झालेलं आहे हे बघा. आता एवढं झाड दिसत असं. मग अशी झाडं मी मुद्दाम हे नर्सरीतून आणलं होतं, तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं. कारण माहिती आहे, जेवढं जास्त आपण मोठी झाड बघतो ना त्याची आता ह्या बघा, ह्याच्या पांढऱ्या मुळ्याची वाढ ह्याची, ह्या बाई मधल्यामध्ये हे कॉईल बनते, ह्याला कुठं अन्नद्रव्ये बाहेर शोधायची हे हो होत नाही, ताकद होत नाही आणि तेवढी त्याला बुद्धी बी येत नाही. आता हे सगळं खोलून दाखवतो तुम्हाला. आता हे पूर्ण पूर्ण अशी मुळी ह्याची चुंबळ बनली, चुंबळ ह्याची. आणि ह्याची आता हे बुड दाखवतो तुम्हाला. आता बघा मित्रांनो, हे झाड केवढं आहे आणि ह्याची मुळे बघा, ह्याचे सगळं असं हे झालं, कॉईल बनली हे पूर्ण असं. आणि हे खुरटाल्यात, ह्याच्या ज्या काय मुळे आहेत का हे सगळ्या खुरटून गेल्यात, ह्याच्या हे तुटून गेल्यात बाहेर, ह्या कॅरीबॅगच्या सुद्धा बाहेर या मुळे येतात आणि ह्या त्या तोडून टाकतात ते लोक, तोडून टाकून पुन्हा त्याला पाणी संजीवक हे देऊन त्याला झाडाची उंची फक्त वाढीते, फुपशी वाढ करतात. मग त्याची बारीक कणगुळीवाणीच हे हे होतं आहे. आणि खालचं जे बुड आहे ह्याचं बुड एवढं व्हायला पाहिजे, पूर्ण बुड एवढं व्हायला पाहिजे, फक्त त्याची काय म्हणते ते फोपशी वाढ त्याची मोठी करतात आणि त्याचा फक्त वाढ करून आपल्याला आपल्या माती मारण्यात ती झाड करते. त्याच्यामुळे मित्रांनो तुम्हाला माझी कळकळी जी सांगणं असतं की बाबा जेव्हा जेव्हा आपण काय कोणती खरेदी करतो त्यावेळेस आपल्याला तेवढी एक महत्त्वाची काळजी घेतली तर आपल्याला भविष्यात पस्तावा करायचा आपल्याकडे पाळ येऊ नये म्हणून मुद्दाम व्हिडिओ दोन तीन व्हिडिओ दिलेले तरी ह्या वर्षी पुन्हा नवीन देतोय. कारण माहिती का आता पाऊस कमी आणि बरेचसे आपले शेतकरी बांधवांनी खड्डे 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 बिड्डे खांदून त्याच्यात लागवडीसाठी वाट बघतात पावसाची. त्याच्यामुळे पाऊस पडला की लगेच आपल्याला रोपं खरेदी करून ते लागवडी करते. त्याच्यामुळं मुद्दाम व्हिडिओ टाकतोय. कामाने ह्याने व्यापाने आपल्याला नाही व्हिडिओ टाकणं होत लवकर, त्याच्यामुळं आपल्याला जसं टाईम भेटेल तसा काढतो. पण आता रोज रोज माहिती देण्याचा मी प्रयत्न करतो मित्रांनो. आपले जे काय शेतकरी बांधव आहेत ज्यांना रोपं खरेदी करायचे आहेत त्यांच्यापर्यंत हे व्हिडिओ तुम्ही शेअर करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद. राम राम.